उद्याचं देखणं स्वप्न बघण्यासाठी मी रस्त्याच्या घराच्या दाराच्या बाहेर निघलोय. आता माझं अंथरूण तुम्ही सांभाळा, माझं अंथरूण लहान की मोठं तुम्ही ठरवा आणि तुमच्या जिगरबाज मनगटावरती हे रुजवा की मला वेगळं काहीतरी करायचंय. मित्रांनो, तुम्ही काय करू शकता? तुम्ही काय करू शकता? तुमच्या मनगटामधली ताकद किती सांगू, तुमची महती किती सांगू? अरे मित्रांनो, जिवंत ज्वलंत हाडा मासाचे आहेत की रे तुम्ही? मिळमिळ्या डोळ्या माझ्याकडे बघताय, सुटसुटी वाजत तर तुम्ही हरणाच्या गतीने सुसाट सुटताल. छत्रपतींचे मावळे आहे तुम्ही. इतका मला युवकांबद्दल विश्वास वाटतो, इतका मला माझ्या समोर बसलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्याबद्दल विश्वास वाटतो की छत्रपतींचा मावळा असा पेटला, असा पेटला, अशी क्रांती करेल, अशी क्रांती करेल की अयोध्यामध्ये काय पाकिस्तानमध्ये जाऊन राम मंदिर बांधेल. ही उमेद ठेवा मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचं हे वेगळेपण होतं. तळागाळातील पोरं एकत्रित करून त्यांच्या जिगरबाज मनामध्ये धडकी भरवली होती. निकोप समाज पुढे आणण्यासाठी त्यांना साथ घातली होती. नाहीतर कोण होते तानाजी मालुसरे? सर्वसामान्य होते. येशाजी कंक घ्या. अरे काय सांगू तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याची कहाणी. ऐंशी हजार आणि वीस वीस लाखांनी आणि तीस तीस लाखांच्या मोगलांच्या फौजा यावाव्या, रप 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 घोड्यांच्या टाचा उधळाव्या, घोडी उधळावी, त्यांच्या काचांच्या टपाने माझी माता भगिनी घाबरावी, थेरावी, घेरावी, भेदारून जायची, घाबरून जायची. तरी पण माझी जिगरबाज मराठे कधी मागं फिरत नव्हते. निगड्या छातीने सामोरे जात होते, छातीवरती वार घेत होते. आणि सगळ्यात महत्वाची एक गोष्ट सांगतो की ह्या राष्ट्रामध्ये, ह्या देशामध्ये अनेक मावळे झाले, अनेक raje झाले, पण raje महाराजे होऊन गेले. पण छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यासारखा एकही मावळा नाही. कारण मातेसाठी, मातीसाठी, राष्ट्र.